सर. वे मागे मागे.
हो तात्या मग भेजता ना यार तुम्हाला पूरा अल्बम.
पेपरला मारले.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जी रोहीला पिंपरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणी काही अ, जिहादी प्रवृत्तीच्या गुंडांनी हिंदू परिवारातील लहान मुलां, महिलां, वृद्धांपासून सर्व परिवाराला मारहाण केली. त्या मारहाणामध्ये पंधरा ते सोळा जण जखमी झाले होते. त्यामध्ये श्री माणिकराव डुकरे हे जखमी असताना, मारोतराव डुकरे हे जखमी असताना सहा नोव्हेंबरला त्यांची देवाज्ञा झाली. त्यानंतर गावातील सर्व मंडळींनी बोरी पोलीस स्टेशन येथे आंदोलन करून संबंधित आरोपीवर तीनशे दोन खुनाचा गुन्हा नोंद करावा अशी मागणी केली. तीनशे दोन खुनाचा गुन्हा नोंद झाल्यानंतर त्यातील काही आरोपी पकडण्यात आलेले आहेत. चार आरोपी आणखीही फरार आहेत. त्या आरोपींची चौकशी करून त्यांना लवकरात लवकर अटक करावी. तसेच अटक झालेले आरोपी यांची न्यायालयात जोपर्यंत प्रक्रिया सुरू आहे तोपर्यंत जमानत होता कामा नये. त्यातील मुख्य आरोपी यांचा कुठेतरी आतंकवादी संघटनेशी संबंध आहे अशी आमची शंका आहे.